तर नमस्कार मित्रांनो, हिर्याला बाहेर बांधलंय, तर त्याला आता घास खायला टाकतो. ए हिर्या माग सर ना, लईची आडा पहिले तू इकडून इकडून सरक, थांब, धर धर. हां, त्याला इतकी घाई असते ना टाकूच तर लय घाई करतो. चला आता गुरं सोडले चरायला. मी हे वरचे चार गुरं आणले होते. आता सीताला पिल्लू त्याला कदाचित पंधरा दिवस टाईम असेल अंदाजे. आणि पप्पांनी खालचे गुरं सोडले चरायला. ए गावळ्या चल, ह्याच्यातली कोण राहिली? आज तळ्याकडे जाणार होतं वाटतं बहुतेक गुरं. ह्याच्यातली स्टॅरिंग कुठे गेली? आहे हाय मध्ये हाय. हम्म, पप्पा तिकडून आडवं गेलेत ना, काटून जाऊन दिसत नाही, त्याच्यामुळे थांबले होते. आता जाणार तळ्याकडं. आपल्या शेतापाशी लय चरायला बरं का, पण सध्याला जायला अडचण आहे तिथं ना. उन्हाळ्यात जाता येईल पण सध्या जायला अडचण आहे तिथं, मग त्याच्यामुळं नाहीतर आपल्या शेतापाशी चरायला आहे भरपूर. ऊसाच्या बांधाला तिथं थोडं पडीक क्षेत्र आहे तिथं. चला आता ह्या घरच्या गायला मुरघास खायला टाकायचा आहे. सकाळी ह्यांना भुसा खायला टाकला होता, आज भुसा चांगला खाल्ला बरं का गायांनी. आणि हरण्या चल तुला लगेच चरायला बांधतो बरं, बरं टेन्शन नको मला. तेव्हा तिथं हरण्याला बांधलं आपल्या गव्हापाशी चरायला. तर त्याला आपण माथ्यावरचं शेत म्हणतो, म्हणजे माथ्यावरचं गहू, कारण की माथा म्हणजे तर ते शेत गव्हाचं ना, ते खपली गव्हाचं शेत उंच आहे. तर तिथून पलीकडे डाळिंबाकडं आंब्याच्या शेताकडे जाताना उतार आहे, आणि परत त्या गव्हापासून इकडं आपल्या घराकडे जाताना उतार आहे. तर ते बघा तिकडं आपलं घर आहे, तर असं थोडं थोडं जमिनीला उतार आहे, आणि ते जर हाईटवरती शेत आहे, तर त्याच्यामुळे त्या गव्हाच्या शेताला आपण माता म्हणतो. तर मित्रांनो हे आपला उकांडा आहे ना आपल्या गो खालच्या गोट्यापासला, तर इथले गांडूळ हे बघा, हे गांडूळ आहेत ना, तर हे आपण त्या बेडवर टाकतोय आज. तर मी ह्या उकांड्यावर असं खोरं करतो, परत हे घ्यायचं आणि असं पाटीत टाकायचं. तर हे बघा ह्याच्यात येत आहेत गांडूळं. तर इकडून दाखवतो तुम्हाला, हे बघा हे. तरी आता दुपारचं ऊन आहे ना, जरा गांडूळ खाली गेलेत, सकाळ सकाळी लय वर येतात, तरी पण हे बघा हिचं भरपूर गांडूळ आहेत. आणि हे बघा इकडं पण खाली उकांड्यात किती ते आई हाताने धरती. हे बघा इथं एक आहे, भरपूर आहेत, पण ते आता ऊ-, ऊन आहे ना त्याच्यामुळे जरा खाली गेलेत, नाही तर ह्या शेणात भरपूर गांडूळ आहेत. तर हळूच खोरं मार, जरा खाली जरा खाली जरा खाली खोरं मार, इथं निघत आहेत. हा ते बघ, तसे डायरेक्ट खोरच घे ना, डायरेक्ट हे सगळं भरूनच घे ना. हे बघा आई हाताने एक एक धरून टाकती, पाठीत गोळा करती. आई अगं ती शेणात लय मोठे येतात, असं खोरं भरलं ना लय मोठे येतात. हे बघा ह्या बेडवर पाच रट तर टाकले, पण ह्याच्यात गांडूळ चांगले आलेत हा. आता एका जाग्यावर भरपूर गांडूळ भेटले. तर ह्या पण एकदा आपल्या शेतात पण पहिली पण होते आणि एकदा विकत पण आणले होते. तर हे बघा इकडं इथं भरपूर आहेत हा. हे राहू दे, आता मस्तपैकी जातील खाली. थोड्या वेळाने बेडवर पाणी मारतो. काल पण बेडवर पाणी मारलेलं आहे ह्या, आणि आज गांडूळ सोडले ना, त्यामुळे आज पण थोडं पाणी मारायचं ह्या बेडवर.
बैलाला इकडं बाहेर बांधले, त्यांना गवत खायला टाकलं, पण अर्धच गवत खाल्ले, अर्ध गवत तर खात नाही ते. घास घास खाल्ला त्या गवतातला, गवत तसंच ठेवलं त्यांनी. माझ्याजवळ खावं तुला ये. मी हरणाला इथं चरायला बांधले, पण ते सारखं घासाकडेच लक्ष द्यायला लागला, म्हणून त्याला पण टाकला घास खायला. तर बैलासाठी मी तसलं काट्याचं गवत आणलंय, थोडं घासाच्या बाजूला होतं. हे बघा, हे गवतही बैलासाठी टाकले. तर ह्याला काय बैल आवडीने खाणार नाही. ए दोग तोग तू येऊ सरजे, सरक महाग सरक. मी हे इकडे ढकली तो चिमण्याकडे थोडं. हां, ते पहिलं गवत तर नीट खाल्लंच नाही बैलांनी. आता हे दुसरं टाकतो. आता हे सोयाबीनचं आहे ना, हे खातील नीट. सर्जा जरा डेअरिंग करतो चिमण्याला, पण काय हरकत नाही, कारण चिमण्या पुढं बी जास्त टाकल्यावर चिमण्या पण नीट खात नाही. मग त्याच्यामुळे दो दोघांच्या मध्ये टाकायचं. मस्त आता त्यांची जागा पण कोरडी होती. बैलाची तर नुसती मज्जा खा. मी आता आपल्या बोरचे पाईप जोडत जोडत आणले, ह्या घासामध्ये पाणी सोडले. रात्रीच्याला घास भिजून घ्यायचा आहे. आणि आपले दारे पण चालू आहेत. आंब्याच्या शेतातला गहू भिजवत चालू आहे. आज कालच्या रात्री भरपूर भिजवायचं झालं आहे. आजच्या रात्री तो गहू भिजवायचा होईल आंब्याच्या शेतातला. आणि हरण्याला इथं गवत खायला टाकले, थोडं राहिलं होतं, म्हणजे त्याला मी आधीच खायला टाकलं होतं, त्याच्यातलं थोडंसं मुठभर शिल्लक होतं, तर ते आता खायला टाकले. आणि मी जातो आता खिल्लरीला आणून घेतो, खिल्लरीला घरी आणून घेतो, म्हणजे बैलांना पण पाणी वगैरे पाजून मला मध्ये बांधायचे, हरण्याला घेऊन जायचे. आपला हा गहू आहे ना, तर काल गडबडीत व्हिडिओ बनवणं झालं नाही बरं का. तर म्हणजे कधी कधी फोनला चार्जिंग वगैरे नसते, असं असते ना. तर काल हे गहू आपण डुबून घेतलाय, तर ह्याला बघा माती नाही जी अशी जरा भुसभुशीत करून घेतली, म्हणजे डुबलाय तर त्याच्यामुळे थोडंसं अस्ताव्यस्त झालं. जिथं डोबं खेटलं किंवा बैलांचे पाय पडलेत ना, तर तिथं जरा गहू अस्ताव्यस्त झाला, म्हणजे इकडं तिकडं पडलाय वगैरे. पण एक दोन दिवसात होईल व्यवस्थित नीट. कारण की बघा इथून काय होतं, कधी कधी डुबा आले ना तर ते असंच झालंय त्याला तो, आणि ओला ओल्या मातीने थोडंसं असं झालं सपोर्ट तुटल्यासारखं. पण एक दोन दिवसात तो होतो व्यवस्थित. कुठं कुठं बैलांचे पाय पडलेत गव्हावर ना, तर हे बघा इथं बैलांचा पाय तुटलाय, तर त्याच्यामुळे थोडंसं तुटल्यासारखं झालं गव्हाला. तर असं होतं नॉर्मल, त्याच्यामुळे अस अस्ताव्यस्त पडलाय. पण आता चांगली वाढ वगैरे होईल ह्याची. आता डुबलंय ना तर थोडंसं जार वगैरे तुटलाय, तर चांगली व्यवस्थित वाढ पण होईल खपली गव्हाची. ही गाय एकटीच आहे ना, एकटी चरायला त्याच्यामुळे उशीर झाला ना, असा आवाज येते. खिल्लारी ये इकडे, चल इकडे. हां थांबाशी आली जवळ, ती एकटी आहे, तिला करमतच ना. उशीर झाला ना सारखं मला अर्धा पाऊण तास झालं सारखं आवाज येते, सारखी ओरडते. आणि ती काय होतं दिवसभर तिला सोबत कोणी नाही, एकटीच राहते इकडं, त्याच्यामुळे सारखी ओरडते दिवस मावळल्यावर. लय पाणी पिली काय. आता हिऱ्याला आणलं थोडंसं चालवायला. चल ना. आता ह्याला आपल्या आंब्या शेतापासून परत नेतो. चल.
आता मी इकडं आंब्याच्या शेतात, बघा इकडं समोर ते आंब्याचं झाड आहे. तर इकडं आपलं गहू भिजवत चालू आहे, आंब्याच्या शेतातला गहू भिजवत चालू आहे. कालच्या रात्री अर्धा भिजवला आणि आज अर्धा राहिलेला, आज होईल भिजायचा पूर्ण. आणि थंडी तर काय सांगू तुम्हाला, भरपूर आहे बाबा. इकडे मी जाळ पेटवलाय म्हणजे शेकण्यासाठी, कारण थंडी भरपूर भरपूर थंडी. आणि प- दाऱ्यात कसं पाण्यात जायचं म्हणलं ना तर पॅन्ट वर करावं लागते आणि हात पण मनगटाच्या पुढं उघडे असतात ना, आणि चेहऱ्याला नाकाला भरपूर थंडी वाजते. काय सांगू, तळ्याजवळ शेत ना, भरपूर थंडी. मी आता मोठा जाळ पेटवलाय शेकण्यासाठी. आणि आपल्याकडं कसं एक रविवार ते रविवार म्हणजे एक आठवडा दिवसाची लाईट असते, एक आठवडा रात्रीची लाईट असते. तर मग आता रात्रीची लाईट चालू आहे, आता रविवारी येईल सकाळची लाईट म्हणजे दिवसाची. तर जाळापाशी बरं वाटते जरा. आंब्याच्या शेतातला गहू आज भिजवायचा होणारच आहे. मग इथं जाळ पेटवला शेकायला, थोडे पाय शेकून घेतो ना, कारण की पाय कसं पॅन्ट वर करावं लागते ना, तर त्याच्यामुळं पाय ओलेच असतात. आणि परत असे नाही पाण्यात चालावं लागतंय चिखलात, माती पण असली थंड पडते ना भरपूर, म्हणजे थंडीच लई आहे. गावाकडे अशीच थंडी, शहरात कशी जरा थंडी कमी असते म्हणजे. आणि गावात पण खेडेगावात पण जरा गर्दीचं ठिकाण राहतं ना तर तिथं थंडी कमीच राहते गर्दीत. पण इकडे शेतात कसं निवांत ना, भरपूर थंडी. केवढा मोठा जाळ लागला, शेकायला भारी वाटते, म्हणजे मोठा मोठा जाळ लागला. आता हे आपल्या शेजाऱ्यांनी त्यांच्या शेतातलं तण काढून टाकलेलं, तर ते आपण पेटवले. मित्रांनो एक वाजता आंब्याच्या शेतातला गहू भिजवत झाला. मग परत हे तळ्यावरचं पाणी सोडलं घासात, घास भिजायला. आणि इकडं आपलं एक बोर पण चालू केलाय, तर इथं बोरचं पाणी, हे बोरचं पण पाणी सोडले घासात. आता हे दोन्ही पाण्यानी घास जरा लवकर भिजायचं होईल. मग हे बोरचं आणि तळ्याकडचं दोन्ही पाणी मी आपल्या बनशी गावाच्या शेतात सोडतो थोड्या वेळाने, एक अर्ध्या तासात तर ग घास भिजायचा होईल दोन्ही बोट बोरने म्हणजे दोन्ही मोटरने. आपला घास भिजून झाला. घास भिजून झाल्यावर तळ्यावरच्या मोटरचं आणि आपल्या बोरच्या मोटरचं दोन्ही मोटरचं पाणी लावलं आहे बनशी गावात. आता बनशी गावाला पाणी द्यायचं आहे. आज तर पाणी देऊन होणार नाही. आणि उद्याच्याला जर दोन मोटर चालल्या ना रात्री साडेनऊपर्यंत पासून साडेपाचपर्यंत, तर मग दोन मोटरनी एका रात्रीत होऊन जाईल गहू भिजायचा. आणि जर तळ्यावरची मोटर उद्याच्याला भैयानी जर तिकडं आपल्या आहे उसावाल्या शेतात पाणी लावलं ना तळ्यावरच्या मोटरचं, मग एका बोरच्या मोटरने तर होणारच नाही, हे दोन तीन दिवस लागतील भिजून व्हायला.
ही आत्ता जे चालू आहे माझ्या तोंडातली वाफ आहे बरं का. जशी तोंडातून हवा जरी बाहेर काढली ना तरी पण अशी वाफ निघते <laughs> रात्रभर. माझ्या तोंडातून पण वाफ निघते आणि पाण्यातून पण वाफ निघते बरं का. आता माझ्या तोंडाची बघा आणि या पाण्यातून हे बघा, ही सगळी पाण्याची वाफ आहे एवढी मोठी. सगळ्यात जेवढं शेत भिजवलं तर तेवढ्या शेतातून वाफ निघते पाण्याची.